श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. भाग क्रमांक एक्केचाळीस. संत संगती कशी घडेल? संत संगती तीन प्रकारची असते. एक, संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास. दोन, संताने सांगितलेल्या मंत्राचा सहवास आणि तीन, संतांच्या विचारांची संगत. यापैकी संतांच्या देहाची संगत लाभणे फार कठीण आणि दुर्मिळ आहे. कारण खरा संत जरी असला तरी त्याला ओळखणे कठीण असते. पुष्कळदा त्याच्या बाह्य वागणुकीवरून मनात विकल्प येण्याचा संभव असतो आणि चुकून एखाद्या भोंदूशी गाठ पडली तर नुकसानच व्हायचे. बरं, खरा संत भेटला तरी तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामधंद्यामुळे चोवीस तासात त्यांच्या सानिध्यात कितीसे राहता येणार? खरं म्हटलं तर संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. त्याने सांगितलेले साधन करण्यात मुळीच धोका नाही. कारण खरा व खोटा संत असो, दुसऱ्याला सांगताना जे खरे आणि बरोबर असेल तेच तो सांगणार. नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्व काळ लाभण्यासारखी उत्तम संगत होय. फडक्यात रुपया बांधला तरी त्या फडक्याला महत्त्व नसून त्यातल्या रुपयाला असते. त्याचप्रमाणे संतांच्या बाह्यांगाला महत्त्व नसून त्यांना भगवंताचा जो ध्यास असतो त्याला महत्त्व आहे. प्रश्न, संतांची प्रचिती येणे म्हणजे काय? संतांजवळ जे समाधान असते ते आपल्याला लाभले किंवा त्याची आवड उत्पन्न झाली म्हणजे संतांची प्रचिती आली असे समजावे. प्रश्न, संतांना कसे शोधावे? उत्तर, संत हा हिरव्या चाफ्याच्या फुलासारखा असतो. सुंदर वास तर येतो, पण हिरव्या पानांमध्ये ते फूल शोधून काढता येत नाही. त्याप्रमाणे जेथे संत आहे तेथे आनंद आणि समाधान असते. पण तो बाह्यतः सामान्य माणसासारखा असल्यामुळे आपल्याला ओळखता येत नाही. संत हा गुप्त पोलिसासारखा आहे. तो आपल्यामध्ये आपल्यासारखाच राहतो व म्हणूनच ओळखता येत नाही. आपण संत शोधण्याची मुळीच जरूर नाही. आपली इच्छा बलवत्तर असेल तर संतच आपला शोध करीत आपल्याकडे येईल, चालून येतील. ध्यान, स्मरण, मनन आणि सद्ग्रंथ वाचन यामुळे संतांची गाठ पडून त्यांच्याशी समागम होणे शक्य होईल.
प्रश्न, संत कृपेचा अनुभव कसा येईल? उत्तर, चंद्र तिथे चांदणे, त्याप्रमाणे संत आणि देव तिथे कृपा असतेच, परंतु वारा जसा चोहोकडे आहे पण त्याचा अनुभव यायला आपल्याला पंखा घेऊन हलवावा लागतो, तसे संतांची कृपा अनुभवाला यायला ते जे सांगतील त्याप्रमाणे वागावे लागते. आजवर देवाचे नाव घेणे बरे असे वाटत होते, परंतु घ्यायचे जमले नाही, ते आता घेऊ लागलो. हा संत कृपेचा अनुभवच नव्हे काय? प्रश्न, संतांनी सांगितलेले साधन कोणते? उत्तर, संतांनी चार गोष्टी करायला सांगितल्या आहेत. एक, निर्गुणत्व कळायला कठीण म्हणून सगुणोपासना करावी, त्यानेच निर्गुण रहस्य कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे नम्रता. अभिमानाने परमात्मा दुरावतो. सर्वांशी जो नम्र तोच भगवंताला प्रिय असतो. तिसरी गोष्ट अन्नदान. कलियुगात यथाशक्ती अन्नदान करीत जावे, त्याचे फार महत्त्व आहे. चौथी गोष्ट म्हणजे भगवन नामस्मरण अखंड ठेवणे. परमात्मा प्राप्तीसाठी संतांनी नाम ही अजब वस्तू दिली आहे. प्रश्न, संतांचे ग्रंथ वाचावेत का, कसे? उत्तर, उपासनेच्या मार्गामध्ये स्वतःचा दोष स्वतःला कळत नाही, आपले मन ताळ्यावर राहत नाही. अशावेळी गीतेसारख्या ग्रंथाच्या वाचनाने आपला दोष आपल्याला कळतो आणि आपली चूक आपल्याला कळली तर आपण लवकर सुधारतो व म्हणूनच संतांचे ग्रंथ वाचावेत. पण ते केवढे वाचावेत तर आपली पचवण्याची शक्ती असेल तेवढेच. उगीच फार वाचू नये. वाचनाचे मनन झाले पाहिजे. वाचन आणि साधन बरोबर चालले तरच वाचनाचा खरा फायदा होतो. संतांचे ग्रंथ हे अगदी प्रिय माणसाच्या पत्राप्रमाणे मन लावून वाचावेत. हा ग्रंथ माझ्याकरता सांगितला आहे, तो कृतीत आणण्याकरता आहे ही भावना ठेवून वाचन करावे. ग्रंथ वाचित असताना परमात्मा प्राप्ती हे जे आपले ध्येय आहे त्यासाठी त्या ग्रंथात कोणते साधन सांगितले आहे इकडे लक्ष असावे. प्रश्न, सद्ग्रंथ कोणते? ज्या ग्रंथाच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते, ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते, अनितीचे वर्तन टाकून नीतिमार्ग धर्ममार्ग यांचा अवलंब करावासा वाटतो ते सद्ग्रंथ. हे ग्रंथ वाचून त्यांचे मनन करणे फार जरुरीचे आहे. त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते. ज्ञानेश्वरी, दासबोध, भागवत वगैरे सद्ग्रंथ होत. प्रश्न, परमार्थासाठी साधकाने कोणते ग्रंथ पाहावेत?
संस्कृत ग्रंथ दशोपनिषदे, भगवद्गीता, शिवगीता, कपिलगीता, योग योगवसिष्ठ, अध्यात्म रामायण, श्री शंकराचार्यांचे ग्रंथ. मराठी ग्रंथ ज्ञानेश्वरी, नाथ भागवत, तुकारामांची गाथा, दासबोध, नाथांचे रुक्मिणी स्वयंवर, गुरुचरित्र. हिंदी तुलसी रामायण. प्रश्न, भगवंत आम्ही बघितला नाही पण तरीही भगवंत आहे या संतांच्या वचनावर आम्ही विश्वास ठेवावा का? उत्तर, विलायत येथून हजारो मैल लांब आहे. तिथे आपण पायी जाऊ शकत नाही. वाहनामध्ये बसून जावे म्हटले तर मध्ये मोठा समुद्र आहे. पायाला श्रम न होऊ देता, आपल्याला बुडू न देता, समुद्राचे पाणी पायाला न लागता समुद्र पार नेणारी आगबोट आहे. तिथे जाऊन आलेल्या लोकांकडून आपण तिथल्या गोष्टी ऐकतो, त्यावर आपण विश्वास ठेवतोच ना. मग ज्यांनी भगवंत पाहिला आहे, ज्यांनी भगवंताला भेटण्यासाठी नाममार्ग सांगितला आहे, त्यांनी स्वतः पाहिलेल्या भगवंताचे वर्णन आपल्याजवळ केले तर ते खोटे कसे म्हणावे? प्रश्न, संतांच्या ठाई पण षड्रिपू असतात का? उत्तर, संतांच्या ठाई पण षड्रिपू असतातच, पण त्यांचे दैवी गुणात रूपांतर झालेले असते. काम हा जागृत प्रतिभेच्या रूपात राहतो. तिच्या योगाने अत्युत्कृष्ट वाङ्मय किंवा कलाकृती निर्माण होते. संतांचे वाङ्मय उत्कृष्ट आढळते. त्याचे मूळ या जागृत प्रतिभेत आहे. क्रोधाचे रूपांतर क्षमेत तर लाभाचे दानात होते. मोहशक्ती ही भगवंताच्या अखंड अनुसंधानाच्या रूपाने वावरते. मद नाहीसा होऊन लीनता ह्या स्वरूपात ही शक्ती अंगभूत होते आणि अलोट भगवत प्रेमात मत्सर शक्ती रूपांतरित होते. अशा रीतीने षडविकार शक्ती सात्विक रूप धारण करतात, तेव्हाच माणूस संतपदाला पोचतो. प्रश्न, संतांना पण प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात का? उत्तर, प्रारब्धाने आलेले भोग हे पूर्वकर्माचे फळ असते. ते कोणालाही चुकत नाहीत. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख त्यांना नसते. प्रश्न, संत एकांतात का जातात? त्यांना वाघ सिंहाची भीती वाटत नाही का? संत एकांतात जातात याचे कारण असे की लोकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात आणि एकांतात भेटणारे निराळे असतात. लोकांतात संतांची शांती बिघडते असे मुळीच नाही, पण एकांतात भेटणाऱ्यांना लोकांतात भेटता येत नाही म्हणून ते एकांतात जातात. संतांच्या अंतःकरणामध्ये भयाचा संकल्प नसल्यामुळे वाघ, सिंह, साप त्यांना त्रास देत नाहीत. अगदी जंगली वाघाकडे सुद्धा निर्भयतेने नजरानजर केली तर तो अंगावर येत नाही. शिवाय साधूच्या शुद्ध अंतःकरणाचाही त्यांच्यावर परिणाम होतो.
प्रश्न, कधी कधी संतांच्या आजूबाजूचे लोक वाईट दिसतात, तर त्याचे कारण काय? उत्तर, आपण दवाखाना बघायला गेलो तर आपल्याला तिथे निरोगी लोक कसे दिसतील? संत हे एक परीने डॉक्टरच असतात. ते आपला भवरोग दूर करतात, आपला असमाधानाचा रोग दूर करतात आणि त्यामुळे अर्थातच भगवंतासाठीच भगवंत मागायला त्यांच्याकडे जाणारे लोक फार मोजकेच असतात. इतर सर्व संसाराच्या खटपटीत गुंतलेले असमाधानी असे असतात. संतांच्या आजूबाजूला राहिल्याने संत संगतीचा काहीतरी परिणाम त्यांच्यावर होतो. दूर असते तर यापेक्षा वाईट ते राहिले असते. संत वागतात तसे आम्ही वागावे का? संत वागतात तसे आपण वागू नये. ते सांगतात तसे आपण वागावे. ते त्या मर्यादेवर उभे राहून वागतात. आपण त्या मर्यादेच्या खाली उभे राहूनही तसे वागू लागलो तर दुःखच पदरात पडणार. तसे वागण्यासाठी त्यांची वृत्ती तयार झालेली असते. ती वृत्ती आपल्याजवळ नसते व नस नुसते त्यांच्यासारखे वागून ती येत नाही. तरीही तसे वागलो तर वृत्ती नसल्यामुळे त्यांची समाधानता आपल्याला येणार नाही व व्यवहार सोडलेला असल्यामुळे आपल्या पातळीवरचे सुखही मिळणार नाही. असा इकडेही नाही आणि तिकडेही नाही असा दुहेरी तोटा होतो. प्रश्न, रामजन्म, कृष्णजन्म असे देवांचे जन्म साजरे केले जातात. या उलट संतांच्या पुण्यतिथी साजऱ्या केल्या जातात, असे का? उत्तर, देव काही कारणांसाठी अवतार धारण करतात. ते देवच असल्यामुळे त्यांना मृत्यू हा नसतोच. ते जग सोडून जातात, ते फक्त त्यांनी देह धारण केलेला असतो म्हणून. खऱ्या अर्थाने ते जात नसतात. नामरूपाने ते जिवंतच असतात व त्यामुळे त्यांचे फक्त जन्मच साजरे केले जातात. या उलट संत जेव्हा जन्मास येतो तेव्हा तो पुण्यात्माच असतो असे नाही, पण आपल्या साधनेने त्याची देहबुद्धी मरते. तो जेव्हा देह ठेवतो, मृत्यू पावतो, तेव्हा तो पुण्यात्मा असतो व म्हणूनच त्याची पुण्यतिथी साजरी केली जाते. खरं तर ज्या दिवशी तो देहबुद्धीने मरतो ती त्याची खरी पुण्यतिथी असते, पण ती आपल्याला ठाऊक नसते, म्हणून त्याच्या मृत्यूतिथीला आपण पुण्यतिथी मानतो. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.